हाय हॅलो नमस्कार, मी काजल जर्नी विथ वेदांकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आमच्याकडे तर खूप प्रचंड ऊन आहे. अगदी सकाळचे साडेनऊ दहा जरी झाले ना तरी तुम्ही घराच्या बाहेर पाहू शकत नाही, इतकं प्रचंड ऊन आहे. आणि घराच्या बाहेर निघणं तर कमाल आहे, कमाल. ज्याला निघायचं आहे ना त्याने विचार करून निघावा. आ हां सो हाय गाईज, हा आहे आपला कोण आहे? बांबू. आणि मी कोण आहे? काजल. <laughs> छोटू जेवते ना मनी? जा जेवण करून ये. आमच्या मनीचं जेवण चाललंय आणि आज आई स्पेशल बनवणार आहे काहीतरी. सो स्वयंपाक झालेला आहे. करायचं का हो मग काहीतरी? तू खाणार नाही आऊ? गोड आऊ खाणार नाही? आजकाल आमच्या शंभूला गोड आऊ नको असतो, आता त्याला तिखट खायचं असतं. मग ठेचा करायचं का ठेचा? ओ ठेचा आजा आजीला सांगून आपण ठेचा करू म्हणा आजी. तर आज आहे आमच्याकडे सोयाबीनची भाजी. सो भाजी आमची तयार आहे आणि पोळ्याही झालेल्या आहे. मात्र जो गोड आऊ करायचा आहे त्यासाठी गूळ, coffee, cocoa powder, baking powder, baking soda सगळं काढून ठेवलंय. पटकन करते. तर सगळ्यात आधी आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यात टाकायचं हे पाणी वाळू द्यायचं जरा. त्यानंतर यात आपल्याला टाकणार आहोत अर्धा वाटी गूळ. आता तुम्ही केक केकसाठी मेजरमेंट तुम्ही कपाचं घेतलं तरी चालतं आणि याचं घेतलं तरीही चालतं. आता या टाकायचं साधारण दोन तीन चमचे पाणी बोल आणि दोन तीन चमचे पाणी टाकलं, त्याला छान होऊ द्यायचं, मीडियम फ्लेमवर होऊ द्यायचं आणि विरघळू द्यायचा गुळ. गूळ मेल्ट झालाय. आता यात कॉफीचं पावडर टाकायची आहे पूर्ण एक चम्मच आणि पुन्हा याला असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. ए शंभू काय चाललंय? उठ लवकर उठ. काय पीठ खेळासाठी आणलंय का ते पीठ तुला? आता हे जे आपण गुळाचं बनवलंय ना हे व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचंय, म्हणजे कॉफी वगैरेचं काही राहणार नाही. बघा छान चाळलं जात आहे. हे छान व्यवस्थित सगळं गाळून घेतलं. आता पाव वाटी, मी आता कपाने मेजरमेंट केलं नाही आहे, वाटीने करते त्यामुळे पाव वाटी तेल टाकून घेतलंय. आता पाव वाटी दही पण आपल्याला यात टाकून घ्यायचंय. आता हे सगळं व्यवस्थित, आणि मी त्या थोडंसं व्हॅनिला इसेन्स होता तोही टाकलाय. सगळं एकत्र करून घेते व्यवस्थित. केक हा मैद्याचा नसून रव्याचा पण नसून आजचा केक आहे हा कणकेचा, कणिक. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चॉकलेट केक म्हटल्यावर कोको पावडर आलीच पाहिजे. सो दोन तीन चमचे मला तीन चमचे कोको पावडर पण टाकणार आहे. कोको पावडर टाकली, गव्हाचं पीठ आहे आणि थोडंसं मीठ टाकलं. आता हे सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. माझं खालचं पात्र लहान असल्याने चमच्याने चाळावं लागतंय मला. आता सगळे कोरडे जिन्नस जे होते ते पण टाकून झाले. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आहे. घट्टसर वाटलं तर पाणी टाकून देऊ त्यात.
आजचा प्रयोग तव्यावर होणार आहे, त्यामुळे तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. बॅटर आपलं असं तयार झालं आहे. पातेला घेतलं आहे, त्याला आधी ते तूप लावून घेतलं आणि पीठ टाकून छान व्यवस्थित एकत्र सगळं पसरवून घेतलं आहे. सगळं बॅटर यात टाकून झालं आहे, पाणी आलं, सगळं बॅटर यात टाकून झालं आहे. गॅस कमी ठेवायचा आणि यावर हे झाकून ठेवायचं आपल्याला. दोन मिनटं फुल ठेवायचं आणि नंतर कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे. आता बसते जेवायला. सोयाबीनची भाजी, पोळी आणि काकडी. तोपर्यंत इथे आपलं हे बेक होत आहे. आणि हे बघा, आता मी याच्यात टाकून पाहते, छान झालंय. आता गार व्हायची वाट बघायची आहे आणि मग एका याच्यात काढून घेईल थंड झालं की. पप्पांनी काय आणलं? काय आणलंय? आंबे. आंबे आणल्याबरोबर आम्ही इथे येऊन बसलोय आणि आता आम्हाला काय खायचे? आंबे. डुबरीला खायचे आमच्या आंबे. डुबरी डुबरी डुबरी. आ अगं ते धुवायचेत म्हणून. सो शंभूराणी आमची झोपून गेली. हरे कृष्णाचं एक भजन लावून द्यावं, झोपून जातं छान. आणलेले आहेत, मात्र आता हे भर दुपारी आणले, त्यामुळे आता हे सगळे आंबे जे आहेत ना कुकरमध्ये टाकून ठेवते आणि पाणी टाकून ठेवेल, म्हणजे रस केला तरी छान होतं. तुम्हाला कसा आवडतो आंबा खायला? रस आवडतो की चिरून खायला आवडतात? ठेवले गेले सगळे आंबे आणि पाणी टाकून दिलं. संध्याकाळी करू रस. गाईज काय काल सारखं पुन्हा आजचीच वेळ आलेली आहे, पुन्हा भाजी काहीच नाही. मग काय आता होणार वांग्याची भाजी. छोटू छोटू वांगे ना, ए सॉरी कांदे माझ्या समोर आणि वांगे कसे काय म्हणते मी. आज पुन्हा काल सारखीच वेळ आली आहे, भाजीला काय करणार? मग आज होणार आहे भरलेल्या कांद्यांची भाजी. ते रिंग ठेवली आहे आणि याच्यावरती आधी मी सगळे जे कांदे आहेत ना भाजून घ्यायचे, सालं काढून घेतले आणि हे छोटे छोटे असत आहे, त्यामुळे कसं पटकन होऊन नाही जाते. हे पा नाही बा आपल्याकडनं ते होणार नाही. आणि हे लगेच पलटवून द्यायचे म्हणजे पटकन होतात ते. डायरेक्ट गॅसवर आच असते ना. लिंबू
ग्लास आठ.
कढई गरम करायला ठेवली आणि हे जे भाजलेत यांना थोडंसं आता थोडं तेल टाकायचं, अगदी थोडं. हे बा हे पण जास्त होईल बस. याला थोडंसं दोन चार मिनटं आता छान परतून घ्यायचं. आपण प्रत्येका भाजीला करतो तसा मसाला करायचा आणि मसाला छान परतून झाला त्यात कांदे टाकायचे, तिखट मीठ हळद जे नेहमी टाकतो ते सगळं टाकायचं आणि कांदे शिजले की भाजी तयार. सो गाईज आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आज सकाळी केक केला, मात्र तो थोडा गोड कमी झाला होता कारण मी त्यात गूळ टाकलेला होता आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे जेवढा घ्यायचा तेवढाच व्हिडिओ पाहून केला होता ना, त्यामुळे तेवढं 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 प्रमाण घेतलं, मात्र तो थोडा गोड कमी झाला. संध्याकाळी कांद्यांची भाजी तुम्ही करता का कधी अशी भरलेला कांद्यांची भाजी? किंवा घरात काहीच भाजी नसताना तुम्ही वेगळं काय करता मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इथेच थांबवते, भेटतो सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.